एटापल्ली तालुक्यातील अतिदुर्गम गावात 9 मार्च रोजी संतोष नागोबा कोंडेकर वय 50 वर्ष यांनी 5 वर्षाच्या मुलीला प्राथमिक आरोग्य पथकाच्या शासकीय निवासस्थानी नेऊन कुकर्म केले होते. संतोष कोंडेकर हा प्राथमिक आरोग्य केंद्रात शिपाई आहे. दरम्यान पीडितेला घेऊन कुटुंबीय गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात गेले असता तिथे वैद्यकीय अधिकारी गैरहजर होते. त्यामुळे मुलीवर तात्काळ उपचार मिळाले नसल्याने तिला सरळ गडचिरोलीला आणावे लागले. त्यामुळे त्या पीडितेची हेळसांड झाली व तिला वेळीच प्राथमिक उपचार मिळाले नाही. हे सर्व कृत्य येथील आरोग्य केंद्राच्या हलगर्जीपणामुळे झालं असल्याने जारावंडी व परिसरातील नागरिकांनी आरोग्य केंद्राला टाळे ठोकले. त्यामुळे आरोग्य विभागाला जाग आली असून तो उठून बसला आहे. दरम्यान ही माहिती विविध सामाजिक कार्यकर्त्यांना कळताच तात्काळ घटनास्थळी पोहोचून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी व आरोग्य विभागातील हलगर्जी कर्मचाऱ्यांवर सुद्धा कठोर कारवाई करावी अशी मागणी नॅशनल आदिवासी महिला फेडरेशन Nagpur, नारी शक्ती तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाग्यश्री आत्राम यांनी केली आहे.
मी आमच्या मंत्री आहे अदिती तटकरे, महिला बाल कल्याण विभाग त्यांच्याकडे आहे. मी त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून आणि हे जे आजी आहे आणि त्यांची सून त्यांना आणि ज्याच्यावर झालं आहे परिस्थिती ते लहान बालिकावर, तर त्याच्यासाठी मी न्याय मागण्याचा प्रयत्न करणार आणि पूर्ण आणि जे काय जे त्याला पकडून घेऊन गेले ते माणसाला, त्याला कठोर कारवाई व्हायला पाहिजे याच्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करणार आणि ते मुलीला न्याय भेटला पाहिजे, तिचे आरोग्य उत्तम राहायला पाहिजे आणि बाकीचे यांना जे सवलती नाही मिळाली आतापर्यंत त्याच्यासाठी पण पाठपुरावा करणार आहे आणि ते तो माणसाचा कठोर कठोर जितकं जे शिक्षा देऊ शकतो आपण आणि ते पॉस्को त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आता ते CO madam सोबत माझं बोलणं झालेलं आहे. मॅडम पण इथे आले, चौकशी करत आहे आणि या भागामध्ये जे परिस्थिती आहे त्याचा आढावा पण मॅडम घेत आहे आणि पुरेपूर जे याच्यावर त्या दिवशी कोणी हजर नव्हते त्यांना निलंबित करून बाकी जे दुसरे त्यांच्या जागेवर नवीन कर्मचारी वगैरे रुजू करतील आणि मॅडमने आश्वासन दिलं आहे की ते पूर्ण सहकार्य करणार आहे.
शक्ती संघटना गडचिरोलीवरून इथे जारावंडी मौजा इथे आदिवासी मुलीवर 4 वर्षाच्या मुलीवर बलात्काराचा प्रकरण घडल्यामुळे आम्हाला इथे येऊन पोलीस स्टेशनला भेट देऊन तिथे चौकशी केली आणि तिथे आम्ही आमच्याकडून निवेदन दिला नारी शक्ती संघटनेकडून आणि त्या मुलीला, पीडित मुलीला दवाखान्याची ॲम्ब्युलन्स किंवा पोलीस स्टेशनमधून कोणताच प्रतिसाद जो पाहिजे ते मिळालेला नाही आणि तिला रेफर करण्यासाठी सुविधा नसताना इथल्या डॉक्टर लोकांनी तिला टाळाटाळ केले आणि डॉक्टरांनी ॲम्ब्युलन्स वगैरे काहीच उपलब्ध करून दिले नाही आणि ती सरळ चंद्रपूरला गडचिरोलीला येऊन ती महिला रुग्णालयामध्ये ॲडमिट होऊन तिला रेफर करण्यात आला Nagpur ला.
maharashtra TV 24 साठी मुकेश कावळे, गडचिरोली.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. Our address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. Our contact number 7558387079 और 9423105824.